ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. घोटी तालुक्यातील आडवण आणि पारदेवी येथील शेतकऱ्यांनी एम I D सीच्या भूमी अधिग्रहणाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन सुरू केलं आहे. शुक्रवारी काढण्यात आलेल्या अर्धनग्न मोर्चानंतर शनिवारी चोवीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा धडकणार आहे. एम I D सीनं आडवण आणि पारदेवी येथील शेती जमीन घेण्याचा निर्णय घेतला. मात्र शेतकऱ्यांचा आरोप आहे की अंबड आणि सातपूर इथे पूर्वीच दिलेली अकराशे हेक्टर जमीन अद्याप पूर्ण वापरलेली नाहीये आणि त्या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार झाले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी त्या जमिनीचे ऑडिट करावं आणि नवीन जमीन अधिग्रहण थांबवावं अशी मागणी करण्यात आली आहे. या भूमी अधिग्रहणाच्या विरोधामध्ये दोन्ही गावामधील ग्रामस्थांनी एकत्र येऊन अंबड सातपूर प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी सकाळी आडवण इथून अर्धनग्न मोर्चा सुरू केला. मोर्चामध्ये ज्ञानेश्वर कोकणे, तुकाराम कोकणे, पांडुरंग कोकणे, नारायण शेलार, काळू रेरे यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते.
राहणार आडवण. आम्ही आमच्या गावात जो चालू सरकारने जो घेतलेला प्रोजेक्ट आहे M I D C project, या प्रोजेक्टला आमच्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. ते आमच्या दोन्ही गावची आठशे एकर जमीन घेऊ पाहत आहे, परंतु या मागील काय कारण आहे? तुम्ही सरकार एम I D C ला जमीन संपादित करून देत आहे आणि आम्ही शेतकऱ्यांनी तुमचं काय केलं आहे? जर आमच्या एवढ्या शेतकऱ्यांना तुम्ही कुशल शेतकऱ्यांना तुम्ही अकुशल करत आहेत, कंपनी जाऊन काय करणार आहे? कंपनीतून गाड्या गाड्या निघणार आहे. या जमिनीतून आम्ही पिकं पिकवतो, आम्ही लोकांचे पोट भरतो आणि आमच्या आमच्या गावातील दहा तरी सैनिक आहे.
आम्ही त्या सैनिक आमचे सैनिक सीमेवर लढत आहे. आम्ही मागचा बी आंदोलनाचा जो भाग होता तो युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे आम्ही थांबवला आहे. आमची देशाप्रती पण भावना चांगली आहे. मग एवढी भावना चांगली असताना सरकार आम्हाला का दुखवत आहे? तर हे जर सरकार असं करत असेल तर या सरकारच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रभर पुकार करणार आहे. आणि हे सरकार सरकार शासनाच्या शासन आमच्या शेतकऱ्यांच्या विरोधी आहे हे आम्ही अख्ख्या महाराष्ट्राला ओरडून सांगणार आहे. आणि या सरकारने जर असं आमचं म्हणणं जर ऐकलं नाही तर आम्ही आम्ही अजूनही उग्र आंदोलन करू आणि आम्ही तर जमीन देणार नाही यावर आम्ही पूर्णपणे ठाम आहोत. या या आमच्या जिल्हाधिकाऱ्याच्या जर आमच्या आंदोलनाला जर काही यश मिळालं नाही तर आम्ही मंत्रालयावर ठाम मोर्चा नेणार आणि मंत्रालयावरून उडी मारायची ठरलं तर पहिली उडी मी मारणार आहे, हे बी सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही शेतकरी इतके इतके बिनधास्त आहोत का आम्ही जर शत्रूला गोळी मारायला सीमेवर आमचे सैनिक पाठवलेले आहे तर आम्ही आजही शेतकरी इथं लढायला पण तयार आहे. तरी शासनाने ही गोष्टीची दखल घ्यावी. आम्ही मरेपर्यंत आमच्या जमिनी सोडणार नाही या गोष्टीवर आजही आम्ही सर्व ठाम आहोत. ही सरकारने कळकळीची विनंती आमची मान्य करावी एवढी आमची विनंती आहे. जय.
मोर्चात आडवणचे आणि पारदेवीचे सर्व शेतकरी अर्धनग्न मोर्चा माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे नेत आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या शेत जमिनी एमआयडीसी ला देण्यास विरोध आहे. आणि आम्ही अंबड सातपूरचे प्रकल्पग्रस्त शेतकरी, तुम्ही पण आमच्या खूप बातम्या लावलेल्या आहेत, तुम्हालाही माहिती आहे आमची काय दयनीय अवस्था झालेली आहे. मग आमच्यासारखी दयनीय अवस्था यांची होऊ नये म्हणून आम्ही यांना जाहीर पाठिंबा देत आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागच्या बैठकीत हे सांगितलं होतं की यांची जमीन घेण्या अगोदर तुम्ही आमची जी अकराशे हेक्टर घेतलेली आहे तिचं ऑडिट करा. आम्हाला शब्द दिला आणि त्या शब्दाला ते जागले नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी मोजणी करायला पाठवलं. काल दोनशे पोलीस पाठवले होते शेतकऱ्यांकडे लाठी काठ्या बंदुकी घेऊन. हे सरकारचं धोरण आहे का? काय पाकिस्तान भारताचं युद्ध चालू आहे का? तुम्ही अशा पद्धतीने शेतकऱ्यांशी तुम्ही जर वागत असाल तर हे चुकीचं आहे. आज शेतकरी रस्त्यावर उतरलाय, तुम्हाला कळत नाही. एका पिंकेश शाह नावाच्या बिल्डरने अर्धी इंडस्ट्री काबीज केलेली आहे, त्याच्याकडे नाही जाती. मग हे शासन काय करतंय? या गरीब गोर गरीब शेतकऱ्यांची जमीन घेण्यापेक्षा तुम्हाला पांजरापोळची दोन हजार एकर जमीन पडलेली आहे, तिथं तर झालं या अधिकाऱ्यांना मध्ये सुद्धा घेती नाही का? तर ती मोठी बोके म्हणून. तर या जिल्हाधिकाऱ्यांनी या सर्व प्रकाराची गंभीररित्या दखल घ्यावी असं मी त्यांना नम्र विनंती करतो. अन्यथा याच्याही पुढे हे शेतकरी काय करतील हे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा माहिती राहणार नाही. त्यांनी हा मेसेज सरकार दरबारी पोहोचवा आणि ही जी काय मोजणी आहे एमआयडीसी ला देणे, अहो सह्याद्री पर्वत रांगा आहे त्या सगळ्या. आताच ही दिदीने एवढं सांगितलं त्या बाबतीत, आणि तुम्ही नेमकी तीच जमीन घेताय, तुम्हाला बाकीच्या जमिनी नाही का? तुम्ही पांजरापोळ घ्या ना, तुम्हाला पांजरापोळचं तर तुम्हीच बातम्या लावलेल्या आहे. किती काय पर्यावरण आहे तिथं? काहीच नाही. ते सगळे फळं विकून पैसे कमवत आहे, मोठे बोके म्हणून ती जमीन घेत नाही. हे गोरगरीब तुम्ही दोनशे पोलीस घेऊन त्यांच्यावर काल बळजबरी करत होते. तर हे असं सगळं आहे. तर या प्रकरणाचा छडा लावा. आता आम्ही माननीय उद्या उद्या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतोय, त्यांची काय प्रतिक्रिया येतोय ते बघू आणि नंतर आमची
बोला, जोरात बोला.
मी ज्योती तुकाराम कोकणे व ज्योती कार्तिक भोर. मी राहणार दाडेगावची आहे आणि माझं माहेर हे आडवण आहे. आडवणच्या लोकांनी आणि माझ्या बंधू भगिनींनी, माझ्या गावकऱ्यांनी गेल्या दोन वर्षापासून सरकार दरबारी आवेदन, निवेदन आणि पत्र व्यवहार सगळे झालेले आहे की आमच्या गावामध्ये एम I D C नको, एम I D C प्रकल्प हा आमच्या गावात नको आहे, कारण आमच्या गावामध्ये भात पिकतं, आमच्या गावामध्ये उन्हाळी उन्हाळ्याच्या दिवसात टोमॅटो टोमॅटो, कांदे, अनेक भाजीपाला आणि रब्बीचे पिकं घेतले जातात. असे अनेक पिकांच्या जमिनी असले, अनेक पिकांची मायभूमी असलेली आमची जमीन आज सरकार घेत आहे आणि भात हे तिथलं विशेष आणि मुख्य पीक आहे. आणि इगतपुरीमधील सर्वात जास्त जमीन असलेलं आणि सर्वात जास्त भात पीक घेत असलेलं गाव म्हणजे आडवण गाव म्हणून ओळखलं जातं. आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे आडवण ही महाराष्ट्राची चेरापुंजी आहे असं म्हणायलाही हरकत नाही. असं निसर्गरम्य गाव, धबधब्यांनी, डोंगरांनी, नद्यांनी वेढलेलं गाव, आज हे गाव सरकार प्रकल्पग्रस्त करत आहे, तिथे एम I D C आणत आहे. माझं सरकार मायबापांना किंवा प्रशासनाला हीच विनंती आहे काय जिथं सुपीक जमीन आहे, जिथं लोक पिकं घेतात, जिथं अनेक वनस्पती आहे, जिथं अनेक वन्यजीव आहेत, गावाच्या दोन्ही बाजूंनी नद्या वाहत आहे आणि अशा ठिकाणी तुम्ही असे एम I D C सारखे प्रकल्प आणता आणि लोकांना भूमिहीन, घरहीन करता, हे कितपत योग्य आहे? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर या गावामध्ये एम I D C आणली आणि एम I D सीचं दूषित पाणी त्या दोन नद्यांमध्ये गेलं तर उर्वरित चाळीस पंचेचाळीस गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न उपस्थितीत राहतोय आणि जे गावातले लोक आहेत त्यांना भूमिहीन व्हावं लागतंय, घर सोडून जावं लागतंय. ते उद्या जाणार कुठे? त्यांचे मुलं बाळ, लेकरं बाळ खाणार काय, राहणार कुठे? आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की ती जमीन उदरनिर्वाह आणि पोट पाण्याची व्यवस्था करते. आज माझ्या शेतकरी बंधू भगिनींना चांगले टोमॅटो पिकवता येतात, चांगला भात पिकवता येतो, चांगले का कांदे लावता येतात, चांगले कारल्याचे बागा घेता येतात. उद्या एम I D C झाली तर हे लोक करणार काय? ते कुशल शेतकरी आहेत, त्यांच्या शेतीमध्ये ते कुशल मालक आहेत, त्यांनी चाकर आणि नोकर व्हावं का? हा प्रश्न माझा सरकार दरबारी आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.